चाकण-शिक्रापूर हायवेवर गुरुवार दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी प्रवाशांच्या व वाहन चालकांच्या डोळ्यासमोर मृत्यूचा थरार दिसत होता. काळ आला पण वेळ निभावून गेल्याची घटना घडली आहे. सलग 6 वाहनांना कंटेनरने उडवली आहे. चौफुल्यावर छोटा हत्ती टेम्पोला या कंटेनरने धडक दिल्याने छोटा हत्ती टेम्पो पलटी झाला, तर स्विफ्ट डिझायर कारला ही धडक देत हा कंटेनर भरधाव वेगाने पुढे जातच राहिला. चाकणपासून चौफुल्यापर्यंत 30 छोट्या मोठ्या गाड्यांना धडकवून पळत होता हा कंटेनर चालक. शेवटी अनेक तरुणांनी पाठलाग करत त्याला अडवून चांगला चोप दिल्याची घटना अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केली आहे. याचीच काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
चाकणमध्ये माणिक चौकाच्या जवळ एका कंटेनरने स्कूटी गाडीला धडक दिली होती. त्याच्यावरती 3 महिला होत्या. त्यापैकी जी 11 वर्षाची मुलगी आहे तिच्या पायावरनं चाक गेला अशी शंका आहे. ती पायाला मेजर इंजुरी आहे. ही माहिती मिळाल्यानंतर चाकण पोलीस स्टेशनकडील जे अधिकारी आणि स्टाफ आहे त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला आणि चाकण-शिक्रापूर रोडवरती जो साधारणतः 25-30 किलोमीटरचं अंतर आहे, 5 ते 6 ठिकाणी या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान या वाहन चालकाने अतिशय वेगात गाडी चालवून साधारणतः 6 ते 7 वाहनांना धडक दिली. त्यामध्ये चाकण पोलीस स्टेशनच्या गाडीला देखील धडक दिली. त्यामध्ये आमचे वॉर्डन आहे ते किरकोळ जखमी झाले. बाकी अधिकारी अंमलदारांना कुठल्याही प्रकारची इजा नाही आहे. या संपूर्ण घटनेमध्ये साधारणतः 6 ते 7 वाहनांना धडक दिली आहे आणि 5 ते 6 लोक किरकोळ जखमी आहे. जी मुलगी आहे तिला मेजर इंजुरी आहे, परंतु तिच्या जे आहे ती जीवास कुठल्याही प्रकारचा धोका निश्चित नाही आहे. हे जे वाहन आहे कंटेनर, तो पुणे ग्रामीण पोलीस शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या मदतीने त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ड्रायव्हरला नागरिकांनी काही मारहाण केली आहे, त्याने काही सेवन केलं आहे का याच्यासाठी आणि त्याला जी मारहाण झाली त्या उपचारकामी आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना भरती केलेलं आहे.